रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणतात, तुमच्या घराच्या परिसरात असलेल्या या सर्व झाडांना लगेच उपटून टाका आणि त्याचा समूळ नाश करा, जे की तुमच्या घरात धनसंपत्तीचा नाश करत असतात, नाहीतर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येईल. प्रिय दर्शकांनो, मी आपणा सर्वांना नमस्कार करते आणि विनंती करते की तुम्ही ही कथा पूर्ण ऐकावी. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. मित्रांनो, एकदा भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना भेटण्यासाठी द्वारका नगरात आले, तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांचे स्वागत करतात आणि त्यांचे येण्याचे कारण विचारतात. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना म्हणतात, हे केशव, तुम्ही सर्वज्ञानी आहात, तुम्ही सर्व काही जाणता. आज मी तुमच्याकडे एक विशेष काम घेऊन आलो आहे. मला जाणून घ्यायचे आहे की ज्याप्रमाणे तुम्ही भगवान विश्वकर्माच्या साहाय्याने जगतसुंदरी द्वारका नगरीचे भव्य दिव्य असे रूप साकारले आणि तुम्ही ज्या प्रकारे पांडवांसाठी इंद्रप्रस्थसारखी स्वप्नरंगीत नगरी बनवली होती, तसेच एका मनुष्याने त्याच्या घरासमोर आणि आपल्या अंगणात कोणकोणती झाडे लावावीत हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आज मी तुमच्याकडे आलो आहे. आपल्याकडे निवासस्थानाच्या समोर कोणती झाडे लावल्याने गरिबी दूर होईल आणि शत्रू, रोग, भय, भूत, पिशाच इत्यादीपासून संरक्षण करण्यासाठी घराच्या हद्दीत कोणती झाडे लावावीत, त्याचप्रमाणे कोणती झाडे लावल्याने मनुष्याच्या आयुष्यात दुर्भाग्य येते आणि त्या घरामधून माता लक्ष्मी निघून जाते. भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणतात, हे मित्रा, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. या जगात आहे वृक्ष सदैव पूजनीय आहेत आणि त्यांच्यामुळेच या समस्त सृष्टीला प्राणवायू मिळतो. आज तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे की घराच्या अंगणात कोणते झाडे लावल्यास खूप शुभ फळे मिळते. झाडे आणि वृक्ष घराचे सौंदर्य नक्कीच वाढवतात, तसेच ते पर्यावरण शुद्ध ठेवतात. वृक्ष सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात, जी मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहेत. झाडे नकारात्मकता कमी करून पर्यावरण अधिक सकारात्मक बनवण्याचं अधिक काम करतात. घरासमोर शुभ वृक्ष आणि रोपे लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. याशिवाय हे रोपटे आणि वृक्ष अनेक प्रकारचे वास्तुदोष नष्ट करतात. घराच्या अंगणात उभी असलेली झाडे घराचे देवाप्रमाणे रक्षण करतात. अरे मित्रा, घराजवळ कोणती झाडे लावावी आणि कोणते वृक्ष चुकूनही लावू नयेत हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो, ज्यावरून तुम्हाला समजेल की आपल्या घराजवळ झाडे लावणे किती शुभ आहे आणि लावलेली कोणती झाडे दुःख आणि दारिद्र्य आणतात.
जो कोणी ही कथा मनपूर्वक ऐकतो त्याचे शेकडो पापे नष्ट होऊन त्याचे दारिद्र्य कायमचे नष्ट होते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांचे मित्र म्हणतात, हे केशव, मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. कृपया मला ती कथा सांगा आणि माझ्या मनातील शंका दूर करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, ही फार पूर्वीची गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या नगरात धनेश्वर नावाचा एक दुकानदार आणि त्याची पत्नी सुमन सोबत राहत होता. धनेश्वर हे भगवान विष्णूचे भक्त होते आणि तो दररोज भगवान विष्णूंची पूजा करत असे. धनेश्वरची पत्नी विनम्र आणि घराच्या कामात तरबेज होती. त्याच्या घरात पैशांची आणि धान्याची कमतरता नव्हती. देवाच्या कृपेने त्याच्याकडे सर्व काही होते. असे बरेच दिवस निघून गेल्यावर धनेश्वरच्या पत्नीने पावसाळा आल्यावर आपल्या घराच्या अंगणात काही झाडे लावली आणि त्या झाडांना जल अर्पण करू लागली आणि त्यांची नित्यपणाने सेवा करू लागली. पण धनेश्वरच्या पत्नीला वृक्ष लागवडीचे ज्ञान नव्हते आणि तिला आवडणारी झाडे तिने आपल्या अंगणात लावली, ज्यामुळे ज्यामध्ये काही झाडे अशुभ होती, ज्यामुळे नकळत झालेल्या चुकीमुळे धनेश्वरचे व्यवसायात मोठे नुकसान होऊ लागले. त्याच्या घरात रोज भांडणे होऊ लागली. त्याचबरोबर दोघांच्याही आयुष्यात अनेक अडचणी येऊ लागल्या. तसेच धनेश्वरचा सर्व व्यवसाय बुडाला आणि त्याची सर्व संपत्तीही नष्ट झाली. एक दिवस अशी परिस्थिती निर्माण झाली की आता धनेश्वरकडे स्वतःपुरते धान्य घेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. त्यामुळे ते बरेच दिवस उपाशी राहिले. त्यांच्या पत्नीलाही राग येऊ लागला. ती नवऱ्याला काहीतरी काम शोधण्यास सांगायची. त्यानंतर धनेश्वर गावात फिरून काम मागू लागला, परंतु त्याला कुठेही काम मिळालेच नाही. मग एके दिवशी निराश होऊन परत आपल्या घरी आला. आपल्या पत्नीला म्हणाला, हे सुमन, मला कुणीही काम देत नाही. मला हे सुद्धा समजत नाही की आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आता काम शोधायला कुठे जायचे. मित्रांनो, मग असेच जेमतेम काही दिवस गेले. ते दोघे पूर्णपणे निराश झाले होते आणि त्यांना काय करायचे ते समजत नव्हते. मग धनेश्वरने आपल्या पत्नीचे सर्व दागिनेही विकले आणि त्याच्यावर काही दिवस उदरनिर्वाह केला. अशा प्रकारे अशुभ झाडे लावल्याने दोघांच्याही जीवनात दारिद्र्य आणि संकट येऊ लागले. पण हे त्या दोघांना दोघांनाही मुळीच माहीत नव्हते. त्याचबरोबर वैकुंठ लोकातून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आपल्या भक्तांची दुर्दशा पाहत होते. तेव्हा देवी लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणाली, हे स्वामी, तुम्ही तुमच्या भक्ताला मदत करणार नाही धनेश्वर तो तुमचा मोठा भक्त आहे आणि तो अतिशय प्रिय भक्त आहे. तो तुमची रोज नित्यपूजा करतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, मी धनेश्वरला नक्कीच मदत करेन, पण त्याआधी मला त्याची परीक्षा घ्यावी लागेल. म्हणूनच मी स्वतः त्याच्या घरी जाऊन त्याची परीक्षा घेतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, आता तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू स्वतः एका साधूचा वेश धारण करून पृथ्वीवर प्रकट होतात आणि भगवान विष्णू साधूच्या रूपात धनेश्वरच्या दारात जाऊन भिक्षा मागू लागतात आणि त्यांना काहीतरी दान करण्याची विनवणी करू लागतात. तेव्हा एका वृद्ध आणि भुकेला साधूला आपल्या दारात आलेले पाहून धनेश्वर त्यांच्या अगत्याने आपल्या घरात स्वागत करत म्हणतो, हे साधू महाराज, या एका गरीब माणसाच्या घरात मी तुमची कशी मदत करू शकतो ते मला सांगा. मी माझ्या परीने जे शक्य होईल ते मी नक्कीच करीन. महाराज, तुमचे पाय आमच्या दारी लागले, आम्ही धन्य झालो. तुमची कृपा आमच्यावर असू द्या. तेव्हा भगवान विष्णू साधू महाराजांच्या रूपात म्हणू लागतात, हे महाराज, मी तीर्थयात्रेवर जात आहे आणि मी विश्रांतीसाठी जागा शोधत आहे. तुमची काही हरकत नसेल तर कृपया मला तुमच्या घरी जागा द्या. मी खूप दिवस भुकेला आहे आणि मला थोडं खायला मिळालं तर मला खूप आनंद होईल. साधू महाराजांचे असे शब्द ऐकून धनेश्वर म्हणू लागला, हे साधू महात्मा, तुम्ही नक्कीच कोणीतरी सद्गुणी आत्मा आहात. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज आहे. मला तुमची सेवा करण्याचे भाग्य लागते आहे, हे माझे नशीब. मला तुमची सेवा करून खूप आनंद मिळेल. कृपया तुमचे पाय माझ्या घराला लागू द्या. मग ते साधू महाराज धनेश्वरच्या घरात जाऊन विसावायला लागतात. धनेश्वर त्या साधू महाराजांची सेवा करतो, पण त्यांच्याकडे अन्नाचा एक दाणाही नाही. म्हणून तो आपल्या पत्नीला म्हणतो, अरे प्रिये, आज आपल्या घरी जे साधू महाराज आले आहेत ते खूप पुण्यवान दिसतात. त्यांच्या भोजनासाठी काही व्यवस्था करायला हवी. मी गावात जाऊन कोणाकडे तरी पैसे मागतो. असे सांगून धनेश्वर गावातील एका व्यापाऱ्याच्या घरी जातो आणि त्याला काही पैसे देण्याची विनंती करतो. पण तो व्यापारी धनेश्वरला पैसे देण्यास नकार देतो आणि म्हणतो, तुझ्याकडे एकही पैसा नाही, तू माझे पैसे कसे परत करणार? मग धनेश्वर म्हणतो की, शेठ, कृपया मला थोडे पैसे द्या, मी ते तुम्हाला लवकरच परत करीन. मी पैसे परत केले नाही तर त्या बदल्यात तुम्ही माझे घर घ्या. धनेश्वरचे बोलणे ऐकून व्यापाऱ्याला त्याची थोडी दया येते आणि त्याला पैसे देऊन व्यापारी म्हणतो, हे धनेश्वर, जर तू माझे पैसे परत केले नाहीस तर तू तुझं घर माझ्या स्वाधीन कर. धनेश्वर म्हणतो, हो शेठ, मी वचन देतो की जर मी पैसे परत केले नाही तर मी माझे घर तुमच्या ताब्यात देईन. आणि मग धनेश्वर त्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतो आणि बाजारातून दूध, तांदूळ, साखर, भाजीपाला, पीठ इत्यादी वस्तू खरेदी करतो आणि आपल्या घरी येतो.
आणि आपल्या पत्नीला म्हणतो, अरे प्रिये, तुम्ही त्या साधू महाराजांसाठी भोजन तयार करा. मग धनेश्वरची पत्नी स्वादिष्ट भोजन तयार करते आणि त्या साधू महाराजांना देते. मग ते साधू जेवण करून रात्री विश्रांती करतात. मित्रांनो, धनेश्वरची भक्ती आणि निष्ठा पाहून रात्री साधू महाराजांना खूप आनंद होतो. सकाळी उठल्यावर आंघोळ करून ते साधू आपल्या पुढच्या यात्रेला सुरुवात करतात. निघताना ते धनेश्वरला म्हणतात, हे धनेश्वर, तुमच्या भक्ती आणि आदरातिथ्याने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुमची जी इच्छा आहे ती मला सांगा, मी नक्कीच पूर्ण करेन. तेव्हा धनेश्वर म्हणतो, हे महात्मा, तुमचा आशीर्वादच आमच्यासाठी सर्वस्व आहे. मी अशी विनंती करतो की पुन्हा अशीच सेवा करण्याचा योग आम्हाला घडावा. परंतु हे महाराज, मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की कोणत्या पापांमुळे मला दारिद्र्य भोगावे लागले आहे. मी नेहमीच निस्वार्थ भावनेने भगवान विष्णूंची पूजा केली आहे. मग माझ्या जीवनात हे दारिद्र्य का आले? याचे कारण काय आहे? ही गरिबी दूर करण्यासाठी मी कोणते उपाय करावेत? तेव्हा हे साधू संत म्हणतात, हे धनेश्वर, तुझ्या दारी पोहोचताच मला कळले की तुझ्या जीवनात अत्यंत गरिबी आणि संकट आहे. कारण तुमच्या घरासमोरील झाडं, रोपटे आणि वृक्षच तुमच्या गरिबीची कारण आहेत. त्यामुळे ही झाडे काढून त्यांच्या जागी शुभ रोपे लावावीत. तुमच्या पत्नीने तुमच्या घरासमोर लावलेली ही झाडे अशुभ आहेत आणि त्यांच्यामुळेच तुमची अशी दुर्दशा झाली आहे. धनेश्वर म्हणतात, हे महात्मा, कृपया मला सांगा की मी घरासमोर कोणकोणती झाडे लावावी लावावी जेणेकरून घरात सुखसमृद्धी येईल आणि कोणती झाडे घरासमोर अशुभ आहेत. कृपया मला सविस्तर समजावून सांगा. मी आयुष्यभर तुमचा खूप आभारी राहीन. तेव्हा ते साधू म्हणतात, हे धनेश्वर, ठीक आहे, आता मी त्या शुभ वृक्षांबद्दल सांगतो जे घराजवळ लावल्यास शुभ फळं मिळतात. हे धनेश्वर, पाण्याजवळ पिंपळाचे झाड लावल्याने जे फळ मिळते ते शेकडो यज्ञांच्या बरोबरीचे असते. त्या जलाशयात पिंपळाची पाने पडली की ती शरीरासारखी होऊन पितरांना समाधान देतात. यामुळे सर्व प्रकारचे पितृगण सुखी होऊन शुभ आशीर्वाद देतात. जो मनुष्य नित्य स्नान करून पिंपळाच्या झाडाला स्पर्श करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि कधीही पराभूत होत नाही. पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते आणि प्रदक्षिणा घातल्याने आयुष्य वाढते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी श्री विष्णू, खोडात शिव आणि वरती ब्रह्माजी वास करतात. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला वंदन केल्याने जे फळ मिळते ते हजार गायींचे दान करण्यासारखे असते. या जगात पिंपळासारख्या वृक्षाच्या रूपाने स्वतः भगवान श्रीहरी विष्णू या पृथ्वीवर विराजमान आहेत. पिंपळाच्या झाडाला इजा करणे किंवा त्याची फांदी तोडणे हे महापाप मानले जाते. अशी व्यक्ती एका कल्पासाठी नरकात राहते आणि जो पिंपळाचे झाड मुळापासून तोडतो तो कधीही नरकापासून वाचत नाही.
हे धनेश्वर, आता मी तुम्हाला दुसऱ्या झाडाबद्दल सांगतो, जे आहे आवळा. हे फळ जगप्रसिद्ध आहे आणि ते सर्व पवित्र आहे. आवळा लावल्याने स्त्री पुरुष मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि ही शुभही मानले जातात. हे खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. आवळा खाल्ल्याने आयुर्मान वाढते. त्याचे पाणी प्यायल्याने रोग दूर होतात आणि आवळा पाण्यात मिसळून आंघोळ केल्याने गरिबी दूर होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर मिळवा. ज्या घरात आवळा सदैव असतो त्या घरात असुर आणि भूत कधीच प्रवेश करत नाही. एकादशीच्या दिवशी आवळा मिळाला तर मिळणारे फळ जगातील सर्व तीर्थांपेक्षा श्रेष्ठ असते. जो आवळा केसात घालतो तो नश्वर जगात पुन्हा जन्म घेत नाही. ज्या घरात लक्ष्मीनारायण राहतात त्या घरात हे नेहमीच झाड असते. तिसरा अशोक वृक्ष आहे. अशोक वृक्षात अप्सरा वास करतात. हा वृक्ष दुःखांचा नाश करणारा आणि निराशेचा नाश करणारा आहे. हे झाड घराजवळ लावल्याने घरात सुख शांती राहते. अशोक वृक्ष शीतलता आणि तारुण्य प्रदान करतो. रावणाने सीतामातेचे अपहरण केल्यानंतर लक्ष्मीने स्वतः सीतेचा अवतार घेतला, तेव्हा ती अशोक वाटिकेत राहिली. अशोक वृक्षाने सीतामातेची खूप सेवा केली, म्हणून माता सीतेने अशोक वृक्षाला हे वरदान दिले होते की हे झाड जिथे असेल तिथे तिचा वास कायम राहील. चौथा वृक्ष म्हणजे पाकड वृक्ष. प्रत्येक व्यक्तीने पाकडाचे झाड लावावे. या वृक्षारोपणाने मिळणारे फळ महायज्ञासारखे आहे. कलियुगात मनुष्य यज्ञ करू शकणार नाही, म्हणून त्याने पाकडाचे झाड लावावे. काही ठिकाणी या झाडाला जामाचे झाड असे सुद्धा म्हणतात. हे धनेश्वर, पाचवे कडुलिंबाचे झाड आहे. कडुलिंबाचे झाड लावल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. कडुलिंबाची झाडे जीवन देणारी मानली जातात. घराजवळ लावल्याने विविध प्रकारच्या आजारांपासून आराम मिळतो. माता लक्ष्मीला कडुलिंबाची पाने खूप आवडतात, म्हणूनच ती कडुलिंबाच्या झाडाजवळ राहते. घरासमोर कडुलिंबाचे झाड लावल्याने संपत्ती मिळते. सहावा जांभूळ वृक्ष आहे. जर एखाद्या पुरुषाला मुलगी हवी असेल तर त्याने जांभळाचे झाड लावावे. ज्या व्यक्तीच्या घरासमोर जांभळाचे झाड आहे त्याच्या घरी मुलीचा जन्म होतो, ज्याने कुळाचा अभिमान वाढतो. सातवा बेलाचे वृक्ष आहे. भगवान शिव बेलाच्या झाडात तर माता पार्वती गुलाबात वास करतात. त्यामुळे बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचे झाड लावल्यास भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्या घरात कधीही दुःख किंवा गरिबी नसते. त्या घरात कधीही अकाली मृत्यू येत नाही आणि कोणतीही स्त्री विधवा होत नाही.
आठवा म्हणजे नारळाचे झाड. नारळाचे झाड लावल्याने त्या घरात सदैव शुभ असे राहते आणि त्या घरातील सदस्यांचा समाजात खूप आदर होतो. नारळ हा कोणत्याही धार्मिक विधीचा अविभाज्य भाग आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते. नववे झाड आहे डाळिंबाचे झाड. ज्या पुरुषाला सुंदर पत्नी हवी असेल त्यांनी डाळिंबाचे झाड लावावे. ज्या पुरुषाला सुंदर, सुस्वभावी आणि भाग्यवान पत्नी हवी आहे त्याने आपल्या घराच्या अंगणात डाळिंबाचे झाड लावावे. डाळिंबाचे झाड केवळ आरोग्यदायी फळ देत नाही, तर ते शुभ आणि सौंदर्याचे प्रतीक मानले जाते. डाळिंबाचे झाड त्याच्या लाल फुलांमुळे सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. या झाडाला देवी लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. त्याच्या उपस्थितीने घरात धनसमृद्धी आणि कौटुंबिक सुख वाढते. डाळिंबाच्या फळाचे सेवन केल्याने शरीर निरोगी आणि तेजस्वी बनते. हे धनेश्वर, पुढचे झाड आहे पलाश. पलाशला धर्माचे झाड म्हणतात. हे भगवान ब्रह्मा आणि अग्नीचे प्रतीक मानले जाते. त्याची लाल फुले ऊर्जा, सामर्थ्य आणि उत्साह यांचे प्रतीक आहेत. पलाश वृक्ष माणसाची आध्यात्मिक प्रगती करतो. हे साधना आणि तपश्चर्येमध्ये मदत करते आणि व्यक्तीमध्ये वैश्विक ऊर्जेचा प्रवाह वाढवते. आणि पूजेमध्ये पलाश लाकूड आणि पाने वापरली जातात. यातून निर्माण झालेली समिधा अग्नी प्रज्वलित करून पर्यावरण शुद्ध करते. पलाश वृक्ष ब्रह्मतेज निर्माण करतो, म्हणूनच ते लावले पाहिजे. ज्या व्यक्तीला आपला वंश वाढवायचा आहे त्याने आणि त्याला संतती हवी आहे त्याने अंकुरचे झाड लावावे. जर एखाद्या व्यक्तीला कोणता आजार असेल तर त्याने खैराचे झाड लावावे. खैराचे झाड लावल्याने अनेक आजार बरे होऊ शकतात. हे झाड आरोग्य प्रदान करते. मो मोगरा वृक्षात गंधर्व राहतात, म्हणूनच हे झाड घरात लावल्याने कार्यात यश आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. विशेषतः कलाक्षेत्रात काम करणाऱ्यांनी हे रोप जरूर लावावे. जर एखाद्या व्यक्तीला चोर आणि लुटारूंची भीती वाटत असेल तर त्याने घराजवळ उसाचे झाड लावावे. हे झाड चोरांना घाबरवते आणि घराचे रक्षण करते. चंदन आणि फणसाची झाडे पुण्य आणि लक्ष्मी प्रदान करतात. ही झाडे लावल्याने दारिद्र्य आणि दुःख नाहीसे होते. घराच्या उत्तर दिशेला खजूर आणि कनकचंपाचे रोप लावल्याने धनाची वृद्धी होते. केळीचे झाड देखील खूप शुभ आहे आणि ते घरात सुखसमृद्धी आणते. केळीच्या झाडात भगवान विष्णू वास करतात, त्यामुळे घरात केळीचे झाड लावल्याने घरात पैशांची कमतरता भासत नाही. पारिजात वृक्षाचा उगम समुद्रमंथनातून झाला आणि समुद्रमंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली, त्यामुळे पारिजात वनस्पतीला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही तुमच्या घरी हे रोप लावले तर तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल. एखाद्या व्यक्तीने कधीही ताडाचे झाड लावू नये, ते मुलांसाठी विनाशकारी आहे. ज्या घराजवळ ताडाचे झाड आहे त्या घरातील मुले कधीच समृद्ध होत नाहीत. व्यक्तीने कधीही घराजवळ बहिडाचे झाड लावू नये, या झाडावर भूते राहतात. जर एखाद्या व्यक्तीला शत्रूची भीती वा वाटत असेल तर त्याने केवड्याचे झाड लावावे, तो शत्रूंचा नाश करणारा वृक्ष आहे. घरामध्ये अशी झाडे लावू नये जी तोडल्यावर चीक निघतो. घरासमोर बाबळीचे झाड कधीही लावू नये, ते लावल्याने संकट येते. मनुका घरा घना घरासमोर लावू नये, ते लावल्याने नकारात्मकता वाढते, संपत्ती नष्ट होते आणि संकटे येतात. आंब्याचे झाड घराच्या अगदी जवळ लावू नये, त्याची सावली घरावर पडल्यास अशुभ परिणाम मिळतात. त्यामुळे हे झाड घरापासून दूर लावावे. कोणत्याही व्यक्तीने घरासमोर पपईचे झाड लावू नये, हे झाड लावल्याने संपत्ती नष्ट होते आणि गरिबी येते. जर पिंपळाचे झाड घराच्या पूर्व दिशेला असेल तर घरात गरिबी येऊ शकते. जर वडाचे झाड घराच्या पश्चिम दिशेला असेल तर घरात शोकाचा काळ बराच काळ टिकतो. दक्षिण दिशेला तुळशीचे रोप असेल तर मुलाला त्रास सहन करावा लागतो. कोणत्याही मृत झाडाची सावली घरावर पडली तर ते मृत्यूचे लक्षण आहे. मृत झाडे त्वरित उपटून टाकावीत. त्याचबरोबर वाळवंटातील वनस्पती कठोर आणि कोरड्या वातावरणात वाढतात. या झाडांना काटेरी आणि जाड काटे असतात. त्याचबरोबर ही ओलावा आणि पाणी साठवण्यासाठी योग्य असतात, पण त्यांचा स्वभाव घरात किंवा अंगणात शुभ मानला जात नाही. वाळवंटी वनस्पतीचे काटे आणि त्यांच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. या वनस्पतीमुळे मानसिक ताणतणाव, मारामारी, घरात अशांतता निर्माण होऊ शकते. घरामध्ये काटेरी झाडे लावल्याने वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. यामुळे कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटे, आरोग्याच्या समस्या आणि कौटुंबिक कलहाचा सामना करावा लागू शकतो. या वनस्पती सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळे अडथळे निर्माण करतात. घरातील वातावरण तणावपूर्ण राहते. घर ही अशी जागा आहे जिथे फक्त आणि फक्त शांतता असावी. काटेरी आणि वाळवंटी वनस्पती ऊर्जेचा प्रवाह रोखतात आणि असंतुलन निर्माण करतात. घरात सुख समृद्धी टिकवायची असेल तर हिरवीगार सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी झाडे लावावी. हे साधू महाराज म्हणतात, हे धनेश्वर, अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व शुभ आणि अशुभ वृक्षाबद्दल सांगितले आहे. म्हणूनच तुम्ही ही झाडे लावा आणि देवांचा आशीर्वाद मिळवा. त्यावर धनेश्वर म्हणतात, हे महात्मा, आज तुम्ही मला खूप मोठे पावन पावन ज्ञान दिले आहे. मी तुमचे खूप खूप आभार मानतो. त्यानंतर भगवान विष्णू साधूच्या रूपात वरदान दिल्यानंतर त्या ठिकाणाहून अंतर्धान पावतात. धनेश्वर आणि त्यांची पत्नी साधू महाराज अचानक गायब झालेले पाहून आश्चर्यचकित होतात. मग त्यांना समजते की भगवान विष्णू स्वतः त्यांच्या घरी आले होते. तेव्हा त्या साधू महाराजांच्या सल्ल्यानुसार धनेश्वर आपल्या घरासमोर अनेक शुभ वृक्ष लावतो. त्यामुळे त्याला अचानक भरपूर पैसा मिळतो आणि त्याची गरिबी दूर होते. धनेश्वर आणि त्यांची पत्नी भगवान विष्णूंचे आभार मानू लागतात.
भगवान विष्णू भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मित्रा, अशा प्रकारे मी तुम्हाला शुभ आणि अशुभ अशा दोन्ही वृक्षाबद्दल सांगितले आहे. आता तुम्हीही जा आणि तुमच्या घराजवळ ही झाडे लावा. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने घराजवळ आणि घराच्या अंगणात लावायच्या शुभ आणि अशुभ वृक्षाबद्दल सांगितले आहे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.